बीड शहरापासून जवळच असलेल्या देवराईला चोवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सुमारे सात वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केले होते. संपूर्ण डोंगर परिसरात धुराचे लोट पसरले होते. आगीची माहिती मिळताच बीड शहरातून वृक्षप्रेमी नागरिक आणि अग्निशामक दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. डोंगराळ आणि दुर्गम भाग असलेल्या तसेच आगीचा वेग वाढत गेल्याने आग विझवण्याचे काम अधिकच कठीण होत होते. अनेक नागरिक स्वतःहून मदतीसाठी पुढे येत आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुद्धा करत होते. या आगीचे नेमके कारण अद्याप सुद्धा स्पष्ट झालेलं नाहीये. वनसंपदा या आगीमुळे मोठा धोका निर्माण झाला असून या आगीत अनेक मोठे झाड देखील होरपळून निघाल्याची माहिती मिळत आहे. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. प्रशासनाकडून व नागरिकांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अतिरिक्त उपाययोजना करण्याचे प्रयत्न सुरू होते. परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवण्यात सुद्धा आले होते. या आगीत शेकडो झाडे जळून खाक झाली आहेत. देवराईचे निर्माते तथा अभिनेते सयाजी शिंदे यांनी या आगीबद्दल चिंता व्यक्त केली. दरम्यान रात्री उशिरा आग आटोक्यात आणल्याचे सांगितले जात आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी Lokasha टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.